मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व काही दिवसातच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या पाचव्या पर्वासाठी प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला मिळते, कारण हे पाचवं पर्व जवळजवळ 1.5 वर्षानंतर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहे. दरम्यान बिग बॉस मराठीची नुकतीच प्रेस कॉन्फरन्स पार पडली. या कार्यक्रमामध्ये नव्या कार्यक्रमाचे होस्ट रितेश देशमुख यासोबतच कलर्स मराठीची संपूर्ण टीम उपस्थित होती. या प्रेस कॉन्फरन्समध्ये मीडियाने कलर्स मराठीचे हेड केदार शिंदे यांना प्रश्न उपस्थित केला की यावर्षी आम्हाला कोणकोणते कलाकार पाहायला मिळतील. यावेळी केदार शिंदे म्हणाले की यावर्षी तुम्हाला खूप वेगळे कलाकार पाहायला मिळणार आहेत. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल असे कंटेस्टंट यावर्षी आम्ही बिग बॉसच्या घरात घेऊन येणार आहोत. आणि या नव्या सीझनसाठी मी सुद्धा खूपच उत्सुक आहे, कारण हे माझं पहिलंच मराठी सीझन आहे. दरम्यान या प्रेस कॉन्फरन्समध्ये केदार शिंदे यांनी रितेश देशमुख यांचं भरभरून कौतुकसुद्धा केलं आहे. हे पाचवं पर्व आमच्यासाठी खूप खास आणि स्पेशल असणार आहे. आम्हाला या पाचव्या पर्वात काहीतरी वेगळं करायचं आहे, त्यामुळेच आम्ही रितेश देशमुख यांना या कार्यक्रमाचं होस्ट केलं आहे, असे केदार शिंदे यावेळी म्हणाले. दरम्यान या प्रेस कॉन्फरन्समध्ये केदार शिंदे यांनी कंटेस्टंटची नावं सांगितली नाही, परंतु हा सीझन खूपच वेगळा करायचा आहे, त्यामुळे खूपच वेगळे कलाकार या नव्या सीझनमध्ये पाहायला मिळतील असे हिंट केदार शिंदेने उपस्थित मीडियाला दिले आहे. तर या नव्या सीझनमध्ये तुम्ही कोणकोणत्या कलाकारांना बिग बॉसच्या घरामध्ये पाहू इच्छिता हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.